वापर केलेला आपल्याला दिसतच नाहीये. तरी सुद्धा तरी सुद्धा चेनची रिकव्हरी दाखवली गेली आहे. त्यामुळे रिकव्हरी पॉईंटमध्ये आता काहीच नाही आहे. एक एक तद्दन तकलादू कारणासाठी पोलीस कस्टडीसाठी इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरनी इन्सिस्ट केलं आणि ती होती मेडिकल चेकअप करायचा आरोपींचा. आता गेले पाच दिवस आरोपी मेडिकल यांच्या कस्टडीमध्ये आहेत. ऑलरेडी याच्यामध्ये मेडिकल चेकअप तर वेळोवेळी होत असतो, पहिल्यांदा अरेस्टच्या वेळी तर होतच असतो, तरी सुद्धा अशा तकलादू कारणासाठी पोलीस कस्टडी मागण्यात आली होती आणि अल्टिमेटली कोर्टाने एक दिवसाची त्यांना ती मान्य केलं. ऍक्च्युली ह्या सगळ्या केसमध्ये हे सगळं तुमची मीडिया ट्रायलच झालेली आहे. हे सगळं एवढं प्रकार मोठं प्रकरण असं झालेलं आहे, त्यामुळे एक साधं प्रकरण असून सुद्धा इथे एकशे तीन एकशे पाचचा भरणा केलेला असल्यामुळे नाग या प्रकरणाला एक मोठेपण खोटं मोठेपण दिलं जात आहे.
सर, तुम्ही सीसीटीव्ही पाहिले आहे, काय सीसीटीव्ही मध्ये तुम्हाला काय वाटतं बघून?
नाही, सीसीटीव्ही हा तुम्ही लोकांनी सगळ्या चॅनलवाल्यांनी कम्प्लिटली दाखवलेला आहे, तुम्हीच बघा, तुम्हाला कळेल. याच्यामध्ये it is accidental एक डॅश झालेला आहे दुसऱ्या मुलाला, त्या अनुषंगाने ही जी कंप्लेनंट पार्टी आहे तेच लोक त्या रिक्षावाल्याला मार मार मारतायत. त्याच्यामध्ये काय बघायचं काय दुसरं, तुम्हीच सर्वांना दाखवलेलं आहे.